केंद्रीय निवडणूक आयोगाची उद्या दुपारी 3 वाजता पत्रकार परिषद. लोकसभा निवडणुकीची घोषणा केली जाणार. आचारसंहिताही लागू होणार. तर 7 टप्प्यात निवडणूक होण्याची शक्यता. माझ्या बदनामीचा कट रचल्यास महायुतीत एकही खासदार निवडून येऊ देणार नाही. मनोज जरांगेंचं उपमुख्यमंत्री फडणवीसांना खुलं आव्हान. तर प्रक्षोभक भाषण केल्याप्रकरणी जरांगेंवर गुन्हा दाखल. लोकसभेच्या जागा वाटपासाठी महाविकास आघाडीची अंतिम बैठक. काँग्रेस नेते के.सी. वेणुगोपाल, शरद पवार, संजय राऊत यांच्या उपस्थितीत संध्याकाळी बैठक. प्रकाश आंबेडकरांना मात्र निमंत्रण नाही. शिंदेसोबतचे 12 आमदार ठाकरेंच्या शिवसेनेत पुन्हा येणार. वकील असीम सरोदे यांचा खळबळजनक दावा. तर सरोदे शिवसेनेचे पक्षप्रमुख झाले का? संजय शिरसाटांचा खोचक सवाल. रावेर लोकसभेत खडसे विरुद्ध खडसे लढत होणार नाही. राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसेंचं स्पष्टीकरण. तर रोहिणी खडसे मुक्ताईनगरमधून विधानसभा निवडणूक लढण्याची शक्यता. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा पालघरमध्ये. विक्रमगडमध्ये राहुल गांधींचं जंगी स्वागत. तर मोदी ओबीसी नाहीत, राहुल गांधींचा हल्लाबोल. पंढरपूरच्या विठुरायाचे चरणस्पर्श दर्शन आजपासून 1.5 महिना बंद. मुखदर्शन मात्र सुरू राहणार. दगडी फ्लोरिंगच्या कामासाठी मंदिर प्रशासनाचा निर्णय. देशभरात पेट्रोल डिझेल 2 रुपयांनी स्वस्त करण्याचा केंद्राचा निर्णय. सकाळपासूनच नवे दर लागू. ग्राहकांना काहीसा दिलासा. निवडणुकीच्या तोंडावर निर्णय घेतल्यानं विरोधकांची टीका.